आपल्यासाठी नेहमी कॉमेडी व्हिडिओ बनवतो. भरपूर प्रयत्न करतो, भरपूर मेहनत करतो, जीव तोड मेहनत करून मी आपल्यासाठी एक माझा स्वतःचा अनुभव व्हिडिओ बनवतो की दुःखाचे दुःख सर्वांच्याच आयुष्यात आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, परंतु एखाद्याला आपण थोडंफार हसू देऊ शकू किंवा कोणी हसलं पाहिजे. सुख हे प्रत्येकाच्या आयुष्यात नसते. हा खूप कमी मिळतो लोकांना. लोकांना काम करायलाच वेळ मिळत नाही, दिवसभर कामात राहतात, त्यांना बाकीच्या गोष्टीत बिचाऱ्यांना वेळच मिळत नाही आणि ते लोक जीवतोड मेहनत करतात, व्हिडिओ बनवतात. आपण आपल्या आयुष्यात थोडंफार जरी एखाद्याला हसू शकू, एखाद्याला आनंद देऊ शकू, तर ते खूप चांगलं आहे माझ्या मताने. मी महाराष्ट्रात राहतो, वाशिम जिल्हा. मी Arvind Shere. माझे जवळपास सोळाशे सतराशे व्हिडिओ मी आतापर्यंत टाकले आणि आपण खूप बघितले. काही आपल्याला आवडले असतील, काही आवडले नसतील. मी हिंदी व्हिडिओ बनवतो, मराठी बनवत नाही जास्ती. तर अशा पद्धतीने तुम्ही मला आतापर्यंत सहकार्य केलं आणि नेहमी मला तुम्ही सपोर्ट केला, माझ्या व्हिडिओला लाईक्स केलं. खूप प्रयत्न केल्यानंतर हळूहळू हळूहळू मी स्वतःहून सबस्क्रायबर नाही मिळवले, ॲटोमॅटिक subcriber मिळत गेले. सर्व लोक मेहनतीने लोकांनी करायला पाहिजे आणि मन लावून करायला पाहिजे. सबस्क्राईब ॲटोमॅटिक मिळतात. काही मोठी कठीण काम नाही आहे ते, खूप काही कठीण काम नाही आहे. तुम्ही मन लावून एखादा तुमचा सब्जेक्ट निवडा कॉमेडी व्हिडिओ बनवण्याचा, तर कॉमेडी बनवा. तुम्हाला काही एज्युकेशनचं येत असेल तर एज्युकेशनचा बनवा. कशाही पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवा, लोकांनी तो लोकांना तो आवडला पाहिजे, लोकांच्या मनासारखं झालं पाहिजे. काल कुंभमेळाव्यात कितीतरी लोकांना चेंगराचेंगरी झाली, मध्य प्रदेशचे काही लोक बिचारे हे झाले, चेंगराचेंगरीमध्ये वारले. त्याबद्दल मी सर्वांना मी सर्वांना ईश्वराला हीच प्रार्थना करतो की ईश्वरा त्या सर्वांना चांगलं स्वर्गात स्थान दे. मनाभावापासून ते लोक कुंभमेळाव्यात गेले होते आणि ते लोक कुंभमेळाव्यात जाऊन त्यांनी बिचाऱ्यांनी आपले प्राण गमावले. तर मित्रांनो, काही कठीण काम नाही आहे एक हजार subcriber मिळवणं. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. फक्त तुम्ही मन लावून व्हिडिओ बनवा आणि ते लोकांना आवडले पाहिजे. ह्या हा पण एक विषय महत्त्वाचा आहे, लोकांना ते आवडले पाहिजे. आणि आजकाल जास्ती कॉमेडी व्हिडिओ लोक बघ पसंत करतात आणि त्यांनी बघितलं पाहिजे. महत्त्वाचा विषय आहे तो. आणि त्यांना आपण आनंद देतो जीवनात, त्यांना हसवण्याचा आपण प्रयत्न करतो आणि हे प्रत्येकाला साध्य होत नाही. इतकं कठीण काम आहे, एवढं सोपं नाही. पण तुमचं सर्वांचा असाच प्रेम, असाच आशीर्वाद तुम्ही सर्व मिळून मला देत जा, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जितके मी चांगल्यात चांगले व्हिडिओ तुम्हाला देऊ शकेल माझ्या आयुष्यात, बावन्न वर्ष वय आहे माझं, बावन्न त्रेपन्न वर्ष वय आहे, तरी मी माझी झुंज, माझी जी मनातली जी भावना आहे ती तुमच्याजवळ मनापासून व्यक्त केली आणि मनापासून तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो. मी एक महाराष्ट्रात यवतमाळ जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्याचा असून इथे दिग्रसमध्ये राहतो आणि दिग्रसचे लोक, भरपूर लोक बिचारे माझे व्हिडिओ बघतात. माझं गाव कारली, वाशिम जिल्ह्यामध्ये, ते पण लोक बिचारे मन लावून व्हिडिओ बघतात. मोज ॲपवर सुद्धा मी माझे व्हिडिओ आहे, शेअर चॅटवर सुद्धा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचं असंच प्रेम, असंच सहकार्य तुम्ही मला मनापासून द्या. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि मी माझे पुन्हा तुम्हाला नेहमी हसवण्याचा प्रयत्न करत राहील याचं आश्वासन देतो. आणि thank you मित्रांनो, thank you.